नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत तिळाच्या काही सुपर स्पेशालिस्ट व्हेरायटी ज्याची लागवड करून आपण जास्तीत जास्त नफा मिळवू शकतो मित्रांनो. तर बघा, आता उन्हाळ्याची चाहूल तर लागली आणि उन्हाळ्यामध्ये बरेच शेतकरी जे आहे तीळ पेरणी करतात आणि तीळ पेरणीसाठी आदर्श काळ म्हणून आपण इथं बघितलं तर मित्रांनो, जानेवारीचा लास्ट आठवडा आणि फेब्रुवारीचे एक पंधरवाडा जो असतो तो तिळासाठी एक आदर्श काळ म्हणून आपण इथं मानूया. तरी जानेवारीमध्ये थंडी जरी जास्त असेल तर आपण सरळ सरळ तिळाची पेरणी जी आहे फेब्रुवारीमध्ये करू शकतो मित्रांनो, कारण तिळाला थंड वातावरण मानवत नाही आणि त्याची व्यवस्थित वाढ होत नाही. त्यामुळे आपण इथं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत जर तिळाची पेरणी केली किंवा तीळ आपण आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण जर लागवण केली तिळाची, ते एक आदर्श वातावरण राहील आणि गरमीच्या वातावरणात नेमकीच निर्माण होईल आणि जास्त थोड्याफार उष्णता गरमी असल्यामुळे तिळाची एकदम व्यवस्थित वाढ होईल मित्रांनो. तर चला जाणून घेऊया कोणत्या अशा व्हेरायटी आहेत ज्याची आपण इथं निवड केल्यास आपल्याला आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच भर पडणार आहे मित्रांनो. तर काही कृषी विद्यापीठाने संशोधित केलेल्या व्हेरायटी आहेत आणि काही खाजगी कंपनीच्या व्हेरायटी आहेत. आज पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी जे संशोधित वाणे आहेत त्यांची निवड जर आपण केली तर आपल्याला नक्की 100% उत्पन्नात वाढ होईल. आणि काही खाजगी कंपनीच्या व्हेरायटी बघूया जे की बदलत्या वातावरणाला प्रतिबंधक असतील, रोगराईला प्रतिबंधक असतील, त्या तिळावर जास्त शायनिंग असेल आणि उत्पन्न त्याचं भरपूर आपल्याला मिळणार आहे, पाण्याचा ताण सहन करणाऱ्या अशा व्हेरायटी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही करा व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब. तर तीळ म्हणलं की मित्रांनो आपल्याला एक डोळ्यासमोर येते तेलवर्गीय पीक आणि तिळाच्या उत्पादनात भारताचा पहिला नंबर लागतो मित्रांनो. खूप वर्षापासून तिळाची शेती करत असतो आपण भारतीय शेतकरी, त्याच्यामुळं आपण जगामध्ये आपला पहिला नंबर येते मित्रांनो उत्पादनाच्या बाबतीत. तसेच तिळाचा जर विचार केला तर तिळामध्ये जवळपास 50% हे तेलच असते, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेऊन त्याला चांगला भाव मिळू शकतो मित्रांनो. तर चला जाणून घेऊया काही टॉपच्या व्हेरायटीज. इथं मी काही व्हेरायटीचे नोट करून घेतलेलं आहे मित्रांनो. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे संशोधित वाण जर आपल्याला बघायचे असेल तर AKT 101, AKT 102 आणि मित्रांनो PKVNT 11-91 हे तीन व्हेरायटी आहेत जी कृषी विद्यापीठाने संशोधित केलेली आहेत. यांची निवड करून आपण आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच भर पाडू शकतो. तर काही खाजगी कंपनीच्या व्हेरायटी आहेत ते तर जाणून घेऊया मित्रांनो, कोणत्या कोणत्या आहेत. त्याच्यात बऱ्याच काही 10-12 व्हेरायटी आहेत ज्यांची लागवड करून आपल्याला नक्कीच फायदा होईल.
तर नंबर 1ला आपण इथे घेऊ शकतो मित्रांनो इंडो G2, number 2ला इंडो 21 घेऊ शकतो मित्रांनो. नंबर 3ला वेस्टर्न 11 हे पण चांगली व्हेरायटी आहे. त्यासोबत दप्तरी 22 याची पण लागवड आपण करू शकतो मित्रांनो. याचा पण आपल्याला सगळ्यात जास्त रिझल्ट बघायला भेटला महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना. श्वेता JLT 408 हे पण चांगली व्हेरायटी आहे मित्रांनो. गुजरात जी हे पण तिळाची एकदम नंबर 1 व्हेरायटी आहे. त्याचबरोबर ग्रीन गोल्ड हे पण नंबर 1 व्हेरायटी आहे मित्रांनो. यशोदा आहे, मोती आहे. ही जे काही व्हेरायटी आहे त्याचा वापर करून आपल्याला नक्कीच उत्पन्नात भर पडते. तर ही व्हेरायटी तुम्हाला कशी वाटली, यापैकी कोणत्या व्हेरायटीची तुम्ही निवड केली हे मला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.